नमस्कार, स्मिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीपासून संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मुगलेट बनवणार आहोत. ते अगदी हेल्दीही आहे आणि पचायलाही हलके आहे. तुम्ही हे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. अगदी पिझ्झा बर्गर यालाही मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीकडे वळूया. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये मी आता एक मोठा चमचा उडदाची डाळ टाकून घेते आहे. आता यामध्ये पाणी टाकून मी हे व्यवस्थित धुवून घेणार आहे. 2 वेळेस मी पाण्याने धुवून घेणार आहे. आता यातील पाणी मी निथळून घेते. आता यामध्ये पाणी टाकून मी 2 तास हे भिजवून ठेवणार आहे. आता मी हे 2 तास भिजण्यासाठी ठेवते आहे आणि मग आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. 2 तास झालेले आहेत आणि आपली डाळ बघा छान भिजली आहे आणि आता जितकं मी पाणी टाकलं होतं तिथपर्यंत वरती फुलून आली आहे, दुप्पट झालेली आहे. आता मी ही वाटून घेते. डाळ वाटण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी निथळून मग डाळ टाकते आहे. आता यामध्ये मी थोडासा लसूण टाकून घेते आहे. 2 मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहेत ते टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. सगळ्यात पहिले मी हे वाटून घेणार आहे आणि उरलेले जे आहे ते दुसऱ्या बॅचला वाटणार आहे आणि याच पद्धतीने मी सगळं टाकून मग वाटणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, प्रत्येक वेळेस मीठ मिरची याचे प्रमाण आपले परफेक्ट होणार आहे आणि ते व्यवस्थित मिक्स होणार आहे. आपण जर एका बॅचमध्ये टाकले आणि एक बॅच जर तशीच वाटली तर काय होईल, कधी कधी मीठ एकाच ठिकाणी राहते आणि व्यवस्थित मिक्स होत नाही. असा कोणताही प्रकार आता यामुळे होणार नाही. मी त्यामुळे दोन्ही वेळेस याच प्रकारे वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी अगदी बारीक वाटले आहे, अगदी फाईन पेस्ट केली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे दुसरी बॅचही करून घेते. आता माझी सगळी डाळ वाटून झालेली आहे आणि यामध्ये मी हळद टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते.
तुम्ही ही हळद वाटताना देखील टाकू शकता, पण आपल्या लीडला मग पिवळसर कलर येतो म्हणून मी त्यावेळेस टाकली नाही आणि तो कलर लवकर निघत नाही. अशा प्रकारे वाटून घेतल्यानंतर तुम्ही 1 तास थांबून किंवा 2-3 तासाने कधीही तुम्ही याचे मुगलेट करू शकता. जर तुम्हाला वाटले की मला लगेच करायचे आहे तर तुम्ही लगेचही करू शकता आणि जर 2-3 तास हे अजून फर्मंट झाले तर तुमचे मुगलेट छान जाळीदार तयार होईल. आता सुरुवातीला एक मुगलेट बनवण्यासाठी मी काही बॅटर एका बाउलमध्ये काढून घेते आहे. आता यामध्ये मी थोडी सिमला मिरची टाकून घेते, त्याचप्रमाणे थोडासा कांदा टाकून घेते, थोडीशी कैरीही कापून घेतलेली आहे ती देखील टाकून घेते. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या भाज्या चौकोनीही कापू शकता. मुगलेट बनवण्यासाठी मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता त्यावर व्यवस्थित तेल टाकून घेते. आता हे तेल पूर्ण तव्यावर व्यवस्थित पसरवून घेते. तुम्ही टिश्यू पेपरनेही हे पुसून घेऊ शकता. आणि तवा छान तापल्यानंतरच आपल्याला मुगलेट करायला घ्यायचे आहे, नाहीतर ते चिटकून बसते. आता मी हे आपले सगळे बॅटर यावर टाकते आहे. तवा तापल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मुगलेट टाकायचे आहे. आणि याला छान गोलाकार शेप देऊन घेते आहे. तुम्हाला हवे असल्यास यापेक्षा मोठ्या साईजचेही करू शकता. आता यावर कडेने तेल सोडून घ्यायचे आहे. आता मी बीटचे उभे काप करून घेतलेले आहेत, ते व्यवस्थित ठेवून घेते. त्यामुळे आपले मुगलेट अगदी ॲट्रॅक्टिव्ह वाटते आणि छान कलरफुल दिसल्यामुळे मुले ते आवडीने खातात.
आपली खालची बाजू आता व्यवस्थित होत आली आहे. तुम्हाला दिसत असेल थोडीशी ब्राऊन झाली आहे. वरची बाजू आपण थोडीशी सेट होऊ देऊ. 4 ते 5 मिनिट स्लो फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि आपला वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित झाला की नाही हे चेक केल्यानंतरच उलटून घ्यायचं आहे, कारण तो जर ओलसर राहिला तर उलटताना तो खूप उडतो. आणि याला उलटण्यासाठी थोडा आधार देते आहे, म्हणजे हे तुटणार नाही. वरची बाजू किती छान खरपूस झाली आहे. आता खालची बाजू देखील आपल्याला 2-3 मिनिट छान भाजून घ्यायची आहे. आणि याचे आपण 4 भाग करणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 8 भागही करू शकता. आपले मुगलेट आता छान तयार झाले आहे. आता मी हे सर्व करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण त्यामुळेच तुम्हाला मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहणार आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.